गणपती बाप्पांचे आगमन झाले की आपल्याला वेध लागतात ते ज्येष्ठ गौरी आगमनाचे. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला ज्येष्ठा गौरी आगमन कधी आहे, तसेच शुभ मुहूर्त काय आहे, तसेच गौरी घरात कशा आणाव्यात आणि गौरी घरात घेताना काय म्हणावे अशी सर्व काही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर Rupali's Creativity चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तीन दिवस माहेरपणाला आलेल्या या गौरी घरात प्रसन्नतेचे वातावरण घेऊन येतात. पहिला दिवस त्यांच्या आगमनाचा, दुसरा दिवस त्यांच्या पूजनाचा आणि पाहुणचाराचा आणि तिसरा दिवस त्यांच्या विसर्जनाचा, असे एकूण तीन दिवस गौरींचे वास्तव्य आपल्या घरात असते. अनुराधा नक्षत्रावर त्यांची स्थापना केली जाते. ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन आणि मूळ नक्षत्रावर त्यांचे विसर्जन करण्यात येते. ज्या त्या भागातील रीतिरिवाजाप्रमाणे गौरीचे आगमन, पूजन तसेच विसर्जन केले जाते. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे रीतिरिवाज असतात, थोड्याफार फरकाने वेगळे असतात, परंतु तसे काही फार वेगळे नसतात. अखंड सौभाग्यासाठी तसेच घरामध्ये सुख, संपत्ती आणि संतती याचा सतत वास असावा यासाठी गौरीपूजन केले जाते. काही ठिकाणी गौरी तर काही ठिकाणी महालक्ष्मी म्हणून या गौरींचे पूजन केले जाते. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसला गौरी आगमन दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार या दिवशी आहे. शुभ मुहूर्त सांगायचा झाला तर दिवसभर आपण गौरी घरात घेऊ शकतो. सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. बऱ्याच ठिकाणी गौरी चार नंतरच घरामध्ये घेतल्या जातात. गौरी आगमना दिवशी आपल्याला गौरींचे मुखवटे एका ताटामध्ये किंवा एका घमेल्यामध्ये तांदळाच्या किंवा गव्हाच्या राशीवर ठेवायचे असतात. तेथे त्यांच्यासमोर पानाचा विडा, तसेच त्यांच्या डोक्यावर त्यांचे ओटीचं साहित्य, पीस, त्यांचे दागिने असं ठेवून आपण या गौरी तुळशीसमोर ठेवायच्या असतात. तुळशीपासून आपल्याला ज्या ठिकाणी आपण गौरी बसवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावले काढायची असतात. तसेच दारासमोर, तुळशीसमोर सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची असते. त्यानंतर मग पाच किंवा सात सुवासिनींना बोलवून आपण गौरीचे पूजन करावे. हळदी, कुंकू, अक्षदा, फुले तसेच निरांजन ओवाळून त्यांचे स्वागत करून मग त्यांना घरामध्ये घेतले जाते. यावेळेस कुंकवाचा सडा केला जातो. तर हा सडा एकीच्या हातात असतो, गौरीचे मुखवटे एकजण घेते. तसेच वाजत गाजत गौरीचे आगमन करण्यासाठी घंटी किंवा एक ताट आणि चमचा असं वाजवत वाजवत आपण गौरीला वाजत गाजत घरात घ्यायचे असते. एक जणीने मुखवटे घ्यावे, एक जणीकडे कुंकवाचा सडा घ्यावा आणि ह्या सड्यामध्ये हात बुडवत बुडवत, पावले उमटवत उमटवत या गौरी वाजत गाजत घरात घेतल्या जातात. ज्या सुवासिनीकडे गौरी असतात ती म्हणते, गवर आली गवर सोन्याच्या पावली, गवर आली गवर गुराढोरांच्या पायी, गवर आली गवर गाई वासरांच्या पायी, गवर आली गवर सुख समृद्धीच्या पायी, गवर आली गवर सोन्या नाण्याच्या पायी.
गवर आली गवर धनधान्यांच्या पायी, गवर आली गवर मुलाबाळांच्या पायी, असं म्हणत म्हणत आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या असतात. तसेच गौरी घरात घेताना आपण पाच ग्लासामध्ये पाच प्रकारचे धान्य भरायचे असते आणि हे धान्य लाथाळून मग गौरी घरात घेतल्या जातात. गौरी घरात घेतल्यानंतर गौरींना आपण आपले प्रत्येक घर म्हणजे प्रत्येक खोली दाखवून आणायची असते. प्रथमतः गौरीला आपल्या देवघराकडे न्यायची. देवघराचे दर्शन घडवून किचन, हॉल, बेडरूम सर्व काही आपलं घर गौरीला दाखवून मग ज्या ठिकाणी आपण गौरीची स्थापना करणार आहे त्या ठिकाणी हे मुखवटे आपल्याला ठेवून द्यायचे. काही ठिकाणी गौरी येण्याच्या अगोदरच सर्व काही तयारी केलेली असते, म्हणजे साड्या वगैरे नेसवून स्टँडला ठेवल्या जातात. परंतु आमच्याकडं आम्ही अगोदर गौरी आणतो, त्यांना चहा पाणी देतो आणि मग निवांत सर्व काही आपलं काम वगैरे आटोपल्यानंतर त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य देतो आणि मग संध्याकाळी स्टँडला आम्ही साड्या नेसवून मग गौरीच्या मुखवटे स्टँडवर लावतो. तर काही ठिकाणी अगोदरच सर्व तयारी केलेली असते आणि मग गौरी आल्या की लगेचच मुखवटे ठेवले जातात. गौरीला आपलं सर्व घर दाखवून आणावं, मग त्यानंतर जागेवर ठेवून मग गौरीला चहा द्यावा, पाणी द्यावे, तिची विचारपूस करावी, कारण या गौरी माहेरपणाला आलेल्या असतात. तीन दिवसांसाठी या माहेरपणाला आलेल्या गौरी घरामध्ये अगदी प्रसन्नतेचे वातावरण निर्माण करून टाकतात. यानंतर पहिल्या दिवशी आगमन, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन असे तीन दिवस हा कार्यक्रम अगदी थाटामाटात आणि उत्साहात पार पाडला जातो. संध्याकाळी भाजी भाकरी आणि दुसऱ्या दिवशी सकाळचे फराळाचे पदार्थ ठेवावे आणि नंतर मग दहाच्या नंतर पुरणपोळीचा नैवेद्य गौरीला ठेवावा. आणि गौरी विसर्जनाच्या दिवशी शेवयाचा भात याचा मान असतो, तर शेवयाची खीर किंवा शेवयाचा भात याचा नैवेद्य गौरीला अवश्य ठेवावा. तर अशा प्रकारे गौरी आगमन करावे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.